आचारसंहितेचा भंग झाला हा खोटराडेपणाचा आरोप आमदार श्वेता महाले चिखले विधानसभेच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांचे पती विद्याधर महाले हे शासकीय अधिकारी असून देखील राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावत असल्याचे फोटो आणि व्हिडिओ दाखवत आचारसंहितेचा भंग करत असल्याची तक्रार माजी आमदार राहुल बोंद्रे व इतर दोन जणांनी निवडणूक आयोगाकडे केली होती त्यावर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांना श्वेता महाले यांनी प्रत्युत्तर दिले चिखलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यशस्वी सभा झाल्यामुळं काँग्रेसच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि त्यामुळे ते असे खोटाडेपणाचे आरोप करत आहेत विद्याधर महाले ज्या कार्यक्रमांना हजर होते तो राजकीय कार्यक्रम नसून तो कार्यक्रम एक सांस्कृतिक होता असल्याचंही ते म्हणाले आहेत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हेवाळे काय म्हणाले आमदार श्वेता महाले पहा आहेत शासकीय अधिकारी त्यांनी सहभाग एक तर तो जो कार्यक्रम झाला तो दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता अंबिका अर्बनच्या अध्यक्षा संध्याताई कुठारी यांनी रितसर महाले साहेबांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलं होतं ते निमंत्रण एक तारखेचं होतं एक तारखेला कुठलीही आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागलेली नव्हती आपण बघू शकता निमंत्रण पत्रिका सुद्धा आहे दिवाळी मिलनचा हा कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम असतो समाजातील सगळ्या घटकांना एकत्रित बोलवून त्या ठिकाणी दिवाळी मिलनाचे कार्यक्रम हे होत असतात भारतीय जनता पार्टी शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल तेही अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतात आणि त्या कार्यक्रमामध्ये तहसीलदारांना बोलावलं जातं बीडिओना बोलवलं जातं आय ला बोलवलं जातं तेही त्या कार्यक्रमामध्ये जातात त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं हे काही योग्य नाहीये आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहिता भंग झाली हा जो खोटारटेपणा आहे हा त्या ठिकाणी साफ खोटा आहे म्हणजे हा आता या याला काय म्हणावं खोट बोल रेटून बोल ही जी सवय काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षापासून सर्वांना लागलेली आहे ती कीड खालपर्यंत रुजत गेलेली आहे कार्यक्रम किती तारखेचा आहे हे माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी या उलट्या बोंबा चालू आहेत आणि मी तर खरं असं म्हणते की कार्यक्रम एक तारखेला झालेला असताना तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं तुम्ही मग वीस बावीस दिवस तुम्ही त्या का झोपा काढत होते का फडणवीस साहेबांची सभा चिखलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पंडितदादा देशमुख यांच्यासाठी जी सभा झाली ती सभा अत्यंत अत्यंत पॉझिटिव्ह झाली चिखली शहरातल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये चौका चौकांमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचंच नाव फक्त लोकांच्या तोंडामध्ये आहे आणि ही परिस्थिती काँग्रेसच्या लक्षात आल्यामुळे त्या ठिकाणी असे खोटे नाटे आरोप करून मला भारतीय जनता पार्टीला आणि माझ्या परिवाराला बदनाम करण्याचा हा कट आहे तो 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 ते मी तेच सांगते की तो दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता ती कुठलीही रॅली नव्हती एक तारखेला भारतीय जनताच पार्टी काय त्यांच्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला उमेदवारी सुद्धा डिक्लेअर झालेली नव्हती दिवाळी मिलनाचे कार्यक्रम हे दरवर्षी होत असतात चिखलीमध्ये मोठ्या प्रमाणात होतात आणि त्या दिवाळी मिलनाच्या कार्यक्रमाला एका सांस्कृतिक कार्यक्रमाला त्या ठिकाणी आम्ही सगळेजण गेलेलो होतो